विदर्भ राज्य आंदोलन समितीचे तिसरावे अधिवेशन नागपूर येथे आयोजित. चळवळीत लोकसहभाग वाढविणे आणि बलवान वैचारिक कार्यकर्त्यांचा सक्रिय सहभाग वाढविणे या उद्देशाने विदर्भ राज्य आंदोलन समितीने 23 आणि 24 मार्च 2025ला नागपूर येथे तिसरे अधिवेशन आयोजित केले असल्याची माहिती विदर्भ राज्य आंदोलन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट वामनराव चटप यांनी पत्रकार परिषदेत दिले. ॲडव्होकेट चटप म्हणाले की, विदर्भाच्या विकासासाठी स्वतंत्र विदर्भ राज्य हा एकमेव पर्याय आहे. विदर्भातील शेतकरी आत्महत्या, प्रदूषण, कुपोषण आणि त्यामुळे होणारे बालमृत्यू दर, गंभीर माता मृत्यूदर आणि नक्षलवाद या गंभीर समस्यांवर सखोल अभ्यास आणि सादरीकरण करण्यासाठी आणि विदर्भातील समाजमन जागृत करण्यासाठी हे अधिवेशन आयोजित करण्यात आले आहे. विदर्भाचे राज्य हे सक्षम व शिलकीचे दर्शविणारा अर्थसंकल्प डॉक्टर श्रीनिवास खांदेवाले अधिवेशनात मांडणार आहे. विदर्भातील माणसाला देशातील इतर नागरिकप्रमाणे माणूस म्हणून सन्मानाने व सुखाने जगण्याचा अधिकार प्रदान करावा यासाठीचा लढा अधिवेशनानंतर पुढील आंदोलनाची दिशा ठरवून तीव्र केला जाणार आहे, अशी माहिती दिली. पत्रकार परिषदेत विदर्भ राज्य आंदोलन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट वामनराव चटप यांच्यासह पूर्व विदर्भ अध्यक्ष अरुण केदार, युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष मुकेश मासुरकर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
विदर्भ राज्य आंदोलन समितीने तिसरं अधिवेशन 23-24 मार्च 2025ला नागपूर आमदार निवासाच्या प्रांगणात आयोजित केलं आहे. 23 तारखेला 3 सत्रात प्रतिनिधीची चर्चा होईल विषयवार. दुसऱ्या दिवशी सकाळच्या सत्रात राहिलेल्या विषयावर चर्चा होईल. यात शेती, शेतकरी, शेतकरी आत्महत्या, सोशिओ इकॉनॉमिक प्रश्न असला नक्षलवाद, बेरोजगारीमुळे तयार झालेला हा प्रश्न, इथे दरडोई उत्पन्न कमी असलेल्या भागात बालमृत्यू आणि गर्भारमातृत्वाचे वाढलेले प्रमाण, इथे संयंत्र लावायला पैसे नसल्यामुळे नव्हे म्हणून इथे प्रदूषण नियंत्रित झालं नाही, या सगळ्या प्रश्नावर यामध्ये चर्चा होईल. आणि राज्याची आर्थिक स्थिती, आम्ही 100 वर्ष राहिलो तरी ही मागणी पूर्ण होईल का, आमचा अनुशेष पूर्ण होईल का, आणि हे होत नाही म्हणून विदर्भाचं सक्षम आणि शिलकीचं राज्य हे त्याचं उत्तर आहे.